आज करणार आहे गावठी कोंबड्याचा झणझणीत रस्सा आणि ही चिकनमधलीच अंडी आहे ती मी नंतर त्याच्यामध्ये घालणार आहे आणि या चिकनचं करणार आहे मी हळदीवर सूप. सर्वात अगोदर आता सूप बनवून घेते. त्यासाठी कढईमध्ये तूप घातलेलं आहे. तूप गरम झाल्यावर बारीक चिरलेला खूप सारा लसूण, मिरची, आला आणि किसलेला गाजर घातलेला आहे. चांगला असं मस्त परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये बारीक कापलेला असा चिकन घातलेला आहे आता आणि चिकनसुद्धा मस्त मी असा परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 5-6 मिरी घातलेल्या आहेत, हळद घातलेली आहे, धणा पावडर घातलेली आहे. हळद आणि धणा पावडर प्रत्येकी मी आता याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर त्याच्यामध्ये मी आता 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. सूपला आता मस्तपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरून खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक अंडा फोडून घेतलेला आहे आणि त्याच्यातला व्हाईट भाग मी फक्त घालून घेत आहे आणि लगेच मिक्स करायचं आहे, म्हणजे तो एकाच ठिकाणी जमा नाही होणार आणि पूर्ण सूपला अंड्याची टेस्ट येईल. आता अर्धा चमचा यामध्ये मिरपूड घातलेली आहे. सूपमधला चिकन शिजल्यावर त्याच्यामध्ये अर्धा लिंब पिळून घ्यायचा आहे. पिण्यासाठी मस्त आपला लेमन कोरिएंडर सूप आता रेडी झालेला आहे. या पद्धतीने सूप नक्की ट्राय करा. पिण्यासाठी तर टेस्टी लागतोच, पण वरून हेल्दीसुद्धा खूप आहे. गावठी कोंबड्याच्या रश्श्यासाठी कढईमध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे आणि थोडंसं तूपसुद्धा घातलेलं आहे. अख्खे गरम मसाले घालून घेतलेले आहेत आणि अख्खे गरम मसाले थोडेसे परतून झाल्यावर त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि कांदा थोडासा असा हलका ब्राऊन झाल्यावर त्याच्यामध्ये आलं, मिरची, लसूणची 1.5 चमचा पेस्ट घातलेली आहे. 1.5 चमचा काळं वाटण घातलेलं आहे, ते सुद्धा मस्त असं परतून घेतलेलं आहे. तेल सुटल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, 3 चमचे लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घालून ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी चिकन घातला स्वच्छ धुतलेला, व्यवस्थित मिक्स केला आणि कढईवरती एक ताट ठेवून त्याच्यावर पाणी घालून वाफेवर चिकन थोडा वेळ मी ताटावरचं पाणी गरम होईपर्यंत ठेवणार आहे. ताटावर पाणी ठेवलेलं गरम झाल्यावर ते पाणी मी घालून घेतलेलं आहे चिकनमध्ये आणि अजून त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. चिकनची अंडी घातली, घरी केलेला चिकन मसाला घातला मी, ज्याच्यामध्ये धणे, जिरे, खसखस आणि पांढरे तीळसुद्धा आहेत. झाकण देऊन चिकन पूर्णपणे मग शिजवून घेतलं. हे आहे आजचं जेवण, भाकरी, चिकनचा रस्सा आणि Chickensoup. कसं वाटलं जेवण ते कमेंट करून नक्की सांगा.